Bhokardan तालुक्यातील चांदा येथील होमगार्ड सदाशिव ढाकणे यांनी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिमंडळात घ्या या मागणीसाठी राजूर येथील टावरवर चढून आंदोलन केले.
मला भाजप सरकारला एकच विनंती करायची आहे. मी पण भाजपला मतदान केलेलं आहे, माझ्याकडे पुरावा आहे. मी पण भाजप आहे, कारण सरकार हिंदुत्ववादी मला माहीत आहे.
त्यांच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर मी आत्महत्या करेन असे सदाशिव ढाकणे टावरवर चढून शासनाला हाक देत होते.
परंतु जर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सत्तेत येत असेल आणि छत्रपतींच्या घराण्याला जर मंत्री पदातून डाव देत असेल तर मग कशाला चालतोय महाराष्ट्र?
छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना कॅबिनेटमध्ये घ्या, गृहमंत्री पद द्या असे जोरजोरात म्हणत म्हणत त्यांनी आंदोलन केले. बघूया.
जर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येतात, आज जर शिवाजी महाराजांचे वंशज शिवेंद्रराजे भोसले यांना जर पीडब्ल्यूडी पीडब्ल्यूडी किंवा महसूल गड गड किल्ल्या किल्ल्यांवर जे अतिक्रमण झालेलं आहे त्यासाठी एखादं पद दिलं तर चालणार नाही का? जर तुम्ही महाराजांचे एवढे समर्थक आहेत तर, अरे जर महाराजांचे समर्थक असेल तर मग त्यांच्या वंशजांना का देत नाही का? तुम्हाला सत्तेपुरतेच लागतात का? माझे राजे शिवेंद्र राजे भोसले यांना कॅबिनेटमध्ये पीडब्ल्यूडी किंवा महसूल मंत्री किंवा गृहमंत्री पद मिळणार नाही किंवा अशी घोषणा होणार नाही तोपर्यंत मी खाली उतरणार नाही. मी तीन मी तीन घंट्याचा अल्टिमेट देत आहे. राजुरा शहराच्या, मी जालना जिल्ह्यातून राजुरा शहरातील माझ्या गणपतीची शपथ घेऊन सांगतो, तीन घंट्यामध्ये जर यांनी प्रसार माध्यमातून काही आम्हाला त्यातून तोडगा काढला नाही आणि आश्वासन दिला नाही तर मी माझं आत्मदहन करणार आहे. मी एक स्वतः ओबीसी आहे, राजे माझ्या जातीचे नाही, पण माझ्या मराठा बांधवांनो, ओबीसी बांधवांनो, एक हे तर सेफ आहे. ज्या आज बघा तुम्ही बांगलादेशमध्ये दिवसा ढवळ्या बायांवर अत्याचार होत आहे, बाया मरत आहे, लोकांच्या कतली होत आहे. अशाच वेळेत आपल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज यांनी वाचवलेलं आहे. त्यावेळेस ते कधी म्हणाले का कुणाला शिवाजी महाराज की ही धनगराची बाई आहे, ही राजपूतची आहे, मराठा आहे, वंजारी, त्यांनी सर्वांना घेऊन वाटत नाही का? अरे महाराष्ट्राची शान, हिंदू धर्माची शान असलेलं आहे उदयनराजे भोसले यांच्या जर आपल्या शिवाजी महाराजांच्या राजघराण्याला जर हे चांगल्या प्रकारे मान प्रतिष्ठा देत नसेल तर कशाला चालतंय सरकार? तसं तर मी या सरकारचा समर्थक आहे, मला यांच्यावर अपेक्षा आहे यांनी की द्यावे. जर.